सोलापुरातील सुप्रसिद्ध न्युरोफिजिशियन शिरीष वळसंगकर यांनी अठरा एप्रिलला स्वतःच्या घरात गोळी झाडून आत्महत्या केली होती. दरम्यान डॉक्टरांनी आत्महत्या का केली याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. अखेर आत्महत्या करण्यापूर्वी डॉक्टरांनी लिहिलेल्या चिठ्ठीतून कारणही समोर आलंय. स्वतःच्या हॉस्पिटलमधील एका महिलेच्या त्रासामुळे डॉक्टरांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलंय. त्या महिलेचं नाव आहे मनीषा महेश मुसळे. Dr. Shirish वळसंगकरांनी आत्महत्या केलेल्या ठिकाणाहून एक चिठ्ठी मिळून आली आहे. त्यावरून शिरीष वळसंगकर यांचा मुलगा अश्विन यांच्या फिर्यादीवरून मनीषा मुसळेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी महिलेस वेळोवेळी सहकार्य करूनही मनीषा मुसळे खोटे आरोप करून धमकी देत होती. Dr. Shirish Walsangkar यांनी या महिलेच्या त्रासाला कंटाळूनच राहत्या घरी स्वतःच्या बेडरूममधील अटॅच असलेल्या बाथरूममध्ये परवाना असलेल्या पिस्टलमधनं कानशिलामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली आहे असं फिर्यादीत म्हटलंय. रुग्णालयातील सर्व व्यवहार हे कागदोपत्री हवे होते, यासाठी Doctor वळसंगकर यांनी कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. पण रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. या संदर्भात त्यांनी आक्षेप नोंदवला होता, पण त्यांचं कोणी ऐकत नव्हतं. जी महिला विना कागदोपत्री पैसे स्वीकारत होती त्या महिलेला डॉक्टरांनी कामावरून काढलं होतं. पण नंतर या महिलेला कामावरून काढल्यानंतर तिने आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती. त्या त्रासातून डॉक्टरांनी आत्महत्या केली आहे असं फिर्यादीत म्हटलंय. मनीषा मुसळे ही दोन हजार आठ पासून हॉस्पिटलमध्ये नोकरीला होती. त्या महिलेला Doctor मानस कन्या मानत होते. महिलेवर विश्वास बसल्यानं तिला प्रशासकीय अधिकारी हे पद देखील देण्यात आलं. डॉक्टरांच्या चिठ्ठीतील काही भाग उघडकीस आलाय. त्यात म्हटलंय की या महिलेला आपण आयुष्यात उभं केलंय, हॉस्पिटलची प्रशासकीय सूत्र हातात दिली, त्याच महिलेनं आपल्यावरती घाणेरडे आरोप केले, हे सहन होत नसल्यामुळं आपण आपलं जीवन संपवत असल्याचं डॉक्टरांनी चिठ्ठीत म्हटलंय. फिर्याद दाखल झाल्यानंतर रविवारी या महिलेला अटक करून न्यायालयात हजर करण्यात आलंय. तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर आरोपी महिलेच्या वकिलांनी न्यायालयात काही दावे केले आहेत. ते दावे काय आहेत पाहूया.
याच्यामध्ये या जी मनीषा मुसळे माने या ज्या आहेत, या दोन हजार आठपासून वळसंगकर हॉस्पिटलमध्ये नोकरीस आहेत.
त्यांना सोडा.
ते सध्या ए ओ म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा आरोप केला गेला की सतरा चारला तिने एक मेल पाठवला वळसंगकर साहेबांना की तुमच्या हॉस्पिटलमध्ये मला पगार कप कपात होतोय, माझ्याबद्दल काही वाईट सांगितलं जातं आहे, माझी बदनामी होती आहे वगैरे वगैरे असे काहीतरी तिच्यावर आरोप होत आहेत आणि ते कमी व्हावेत, नाहीतर मी आत्महत्या करेन, अशी काहीतरी तिनं मेल पाठवला सतरा तारखेला. सतरा तारखेला मेल पाठवल्यानंतर Doctor साहेबांनी त्यांना घरी बोलून घेतलं, घरी सॉरी घरी नाही हॉस्पिटलमध्ये बोलून घेतलं. हॉस्पिटलमध्ये बोलून घेतल्यानंतर या आरोपीने त्यांची माफी मागितली, लिखित माफी मागितली. माफी मागितल्यानंतर पुन्हा त्याने संध्याकाळी जाऊन रिव्हॉल्वरमधून गोळ्या झाडून आत्महत्या केली, अशी यांची एफ आय आर आहे. आज मनीषा मुसळे जे आहे त्यांना अरेस्ट करून पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केले आणि हजर केल्यानंतर त्यांनी आठ ग्राउंड सांगितले पोलीस कस्टडीसाठी की बाबा या प्रकरणात Doctor साहेब आहेत ते प्रख्यात Doctor होते आणि तपास करायचा आहे, ती चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी जप्त झालेली आहे, त्याच्या अनुषंगाने तपास करायचा आहे आणि पण हस्ताक्षर तज्ञ त्यांचा हस्ताक्षर नमुने घेऊन ते तपासाला पाठवायचे आहेत. मूळ प्रत मूळ प्रत जी हॉस्पिटलने फाडली, मेलची जी मूळ प्रत होती ते या ज्यावेळेस तिला बोलावून घेतलं हॉस्पिटलमध्ये त्यावेळेस तिनं माफीनामा लिहून ती मूळ प्रत फाडली होती. मग ती मूळ प्रत जप्त करायची आहे आणि पुन्हा कशा प्रकारे त्रास त्रास दिला याच्याबद्दल तपास करायचा आहे, याकरता तीन दिवसाची पोलीस कोठडी मागितली होती. त्याच्यावर आम्ही आरोपीतर्फे युक्तिवाद करताना असा केला की हे Doctor साहेब हे प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ होते आणि अशा किरकोळ कारणामुळे की एखादा कर्मचारी येतो आणि तो सांगतो की माझी पगार कमी कपात करू नका, अशा कारणामुळे एखाद्या प्रख्यात Doctor आत्महत्या करणे शक्य नाही आहे. या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे, पण ती वस्तुस्थिती बाहेर येऊ नये ही लपवण्याच्या कारणाकरता खोटी केस या आमच्या अशिलावर केलेली आहे असा आम्ही युक्तिवाद मांडला. आणि त्याच्यानंतर या प्रकरणात जी काही पोलीस रिमांडची कारणं दिलेली आहेत त्याच्यामध्ये एकही कारण त्यांच्या कस्टडीसाठी गरजेचं असं दिसून येत नाही आहे, कारण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे चिठ्ठी जी आहे मेलवर पाठवलेली आहे ती मिळालेली आहे, ती चिठ्ठी टाईपड आहे, त्यामुळे हस्ताक्षराचा विषय येत नाही आहे आणि जी चिठ्ठी फाडली ती त्यांच्या दवाखान्यात फाडली, त्यामुळे एकही कारण नाही आहे की त्यांची कस्टडीची आवश्यकता आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा युक्तिवाद ऐकून न्यायालयाने सरकार पक्षाचा युक्तिवाद ऐकला, पोलिसांचा युक्तिवाद ऐकला. पोलिसांचं असं म्हणणं होतं की प्रकरण फार सेन्सिटिव्ह आहे आणि आम्हाला आज मिरवणूक असल्यामुळे तपास करता येणार नाही, त्यामुळे आम्हाला पोलीस कस्टडी द्यावी. या सगळ्या युक्तिवाद झाल्यानंतर न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावलेली आहे.
पण मग अ, पुढे काय अ, भूमिका असणार आहे? कारण
आता आम्ही ती तेवीस तारखेला निश्चित ते परत पोलीस कस्टडी मागणार आहेत का न्यायालयीन कोठडी मागणार आहेत हे त्यावेळेस कळेल आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस न्यायालयीन कोठडी संपेल त्यावेळेस आम्ही जामिनासाठी अर्ज करू.
अ, आर्थिक गैरव्यवहाराचे काही आरोप आपल्या अशिलावरती करण्यात आलेले होते का? त्या संदर्भात काही वाद?
नाही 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 तसा एकही आरोप त्यांचा नाही आहे, तसं एफ आय आरमध्ये सुद्धा नाही, आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप एक सुद्धा नाही आहेत त्यांच्यावरती. त्यांच्यावर फक्त आरोप एवढाच आहे की त्यांनी सतरा तारखेला एक मेल पाठवला आणि त्या मेलमध्ये त्यांनी Doctor साहेबावर आरोप केले की बाबा माझी पगार कमी कपात करू नका, मी फार जुनी कर्मचारी आहे, आणि असे आरोप आहेत. त्याच्या व्यतिरिक्त दुसरे कुठले आरोप नाही आहेत.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.